नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लोकमत बनावट दिव्यांग प्रमाणपत्र काढल्याने चौघांवर गुन्हा. लोकमतच्या पाठपुराव्याला अखेर यश. अहमदनगर नगर जिल्हा रुग्णालयाचा लॉग इन I D व पासवर्ड वापरून शासकीय पोर्टलवर खोटी माहिती अपलोड करत चार जणांनी दिव्यांगांची बनावट प्रमाणपत्र घेतल्याचे उघड झाल्याने या चौघांसह जिल्हा रुग्णालयातील अज्ञात कर्मचाऱ्यांविरुद्ध अखेर गुन्हा दाखल केला दाखल झाला आहे. लोकमत गत महिन्यापासून या प्रकरणाचा पाठपुरावा करत होतो. अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर साहेबराव डावरे यांनी याबाबत येथील तोफखाना पोलीस स्टेशनला तक्रार केली तक्रार दिली आहे. या फिर्यादीवरून सागर भानुदास केकान, प्रसाद संजय बडे, सुदर्शन शंकर बडे व गणेश रघुनाथ पाखरे, सर्व राहणार पाथर्डी, तालुका जिल्हा अहमदनगर यांच्यासह जिल्हा रुग्णालयातील अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पूजा खेडकरनंतर नवा घोटाळा. बडतर्फ प्रशिक्षार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर हिने नगरच्या जिल्हा रुग्णालयातूनच दिव्यांग प्रमाणपत्र मिळवले आहे. लोकमतने खेडकरच्या प्रमाणपत्राची माहिती रुग्णालयाकडे मागितली, मात्र मात्र रुग्णालय ही माहिती देण्यास तयार नाही. नगरच्या रुग्णालयातून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसह अनेक प्रमा बनावट प्रमाणपत्र काढली आहेत. रुग्णालयाने आजवर दिलेल्या सर्व प्रमाणपत्राची पडताळणी करा, अशी मागणी अनेक संघटनांनी येथील जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांच्याकडे केली आहे. मात्र घोगरे यांनी याबाबत काहीही निर्णय अद्याप घेतलेला नाही. असा तपासणीतून मोठा घोटाळा उघड होण्याची शक्यता आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.